Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पालम तालुक्यातील फरकंडा येथील डिग्रस बंधाऱ्याच्या बुडीत क्षेत्रात गेलेल्या शेतजमिनीची उर्वरित शेतकऱ्यांना तात्काळ मुआवजा द्या अशी मागणी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने पालम तहसीलदार यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. पालम तालुक्यातील मौजे फरकंडा येथील शेत सर्व नंबर एकशे चव्वेचाळीस मधील जास्त प्रमाणात जमिनी डिग्रस बंधाऱ्यात गेल्या असून त्यातील शेतकरी मोबदल्यापासून वंचित आहेत. त्या राहिलेल्या वंचित शेतकऱ्यांना तात्काळ मुआवजा अदा करा या मागणीसाठी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने पालम तहसीलदारांच्या मार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मोबदला तात्काळ वाटप करा ही मागणी करण्यात आली आहे. मुआवजा प्रश्न येत्या दोन महिन्यात न मार्गी लागल्यास पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा निवेदनात नमूद करण्यात आला आहे. या निवेदनावर पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने परभणी जिल्हा सरचिटणीस प्रसाद पौळ, जिल्हा उपाध्यक्ष सदानंद हत्ती आंबिरे आदी शेतकऱ्यांनी उपस्थितही होते. विकसित भारत संकल्प यात्रा हा कार्यक्रम कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे कल्याण पूर्वमध्ये ठेवण्यात आला होता. यावेळी कल्याण पूर्व येथील ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमस्थळी आणि पालिकेचे उपायुक्त मंगेश चितळे यांना जाब विचारला. सदर कार्यक्रम हा भारत सरकारचा आहे की पंतप्रधान मोदी यांच्या प्रचाराचा असा सवाल ठाकरे गटाच्या पदाधिकारी यांनी विचारला आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांच्या एंट्रीमुळे कार्यक्रमात काही काळ खळबळही माजली.
आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे हा इथे कार्यक्रम लावलेला आहे आणि इथे कुठेही भारत सरकार असं लिहिलेलं नाहीये, इथे सगळीकडे मोदी सरकार असं लिहिलेलं आहे. मग मोदी सरकारचं किंवा मोदी पंतप्रधान म्हणून काय जे काम करत असतील ते त्यांनी त्यांच्या पक्षाच्या निधीतून करावं. आणि हा सगळा इव्हेंट जनतेच्या, आम्ही जो टॅक्स रूपी पैसा भरतोय, आज हा कार्यक्रम इथेच नाहीये, आज इथे चालू आहे, कल्याणमध्ये खडे गोलवलीला हा कार्यक्रम चालू आहे. मग जनतेच्या पैशाची ही लयलूट आम्ही उघड्या डोळ्यांनी बघू शकत नाही आणि आम्ही सरळ सरळ आमच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रशासनाचा आणि भाजपचा आम्ही निषेध करत आहोत.
इंडिया आघाडीतील वंचितचे प्रवेशाचं भवितव्य एकोणीस डिसेंबरच्या आगामी इंडिया आघाडीच्या बैठकीनंतर ठरणार आहे. या बैठकीत उद्धव ठाकरे वंचिताचा समावेश मुद्दा मांडणार असल्याची माहिती प्रकाश आंबेडकरांनी दिली. ते अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी येथे माध्यमांशी बोलत होते. या बैठकीनंतर आम्ही आमचे निर्णय घ्यायला मोकळे असल्याचं आंबेडकर म्हणाले. या संदर्भातील नुकतीच वंचित आणि ठाकरे गटात उच्चस्तरीय बैठक झाले. त्या इंडियाच्या बैठकीत नेमकं काय मांडायचं यावर चर्चा झाली असल्याचं म्हटले. इंडिया आघाडीच्या बैठकीनंतर पुढचं सर्व चित्र स्पष्ट होणार असल्याचं प्रकाश आंबेडकरांनी व्यक्त केलंय.
आम्ही त्यांना म्हटलं होतं की एकतर तुम्ही तिथे निर्णय लावून घ्या म्हणजे आपल्याला इथे निर्णय लावता येईल. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ज्या ज्यावेळेस इंडियाची बैठक होईल त्यावेळेस वंचित त्याच्यामध्ये आहे की नाही याचा फैसला ती लावून येणार आहे. त्याच्यामुळे उ-, उद्याची बैठक झाली तर त्या बैठकीमध्ये इंडियाचा फैसला, इंडियामध्ये वंचित आहे की नाही याचा ते फैसला करून घेतील.
राज्यातील सर्वपक्षीय तरुण आमदारांचा युथ फोरम राज्यात पुन्हा सक्रिय होणार असून मंगळवारी नागपुरात या सर्वपक्षीय तरुण आमदारांची बैठक होणार असून आमदार सत्यजित तांबे यांनी आज अकोल्यात ही माहिती दिली आहे. हा फोरम विधिमंडळात पक्षीय अभिनिवेशन बाजूला ठेवून राज्याचे प्रश्न मांडणारे. या बैठकीत आदित्य ठाकरे, रोहित पवार, राम सातपुते, सत्यजित तांबे, अमोल मिटकरी, ऋतुराज पाटील, झिशान सिद्दीकी यांच्यासह अनेक तरुण आमदारांना बैठकीचे निमंत्रण देण्यात आले. मंगळवारच्या बैठकीत या युथ फोरमच्या अजेंडा ठरणार असून दोन हजार चार साली विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना राज्यात तरुण आमदारांनी युथ फोरम स्थापन केला होता. तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी युथ फोरमच्या उभारणीत पुढाकार घेतला होता. परभणीच्या यशवाडी येथील मारुतीच्या दर्शनासाठी आलेल्या परतूर येथील भाविकांच्या गाडीला भीषण अपघात झाला असून यामध्ये तीन जणांचा मृत्यू झाला आहे, तर सहा जण जखमी झाले असून हा अपघात इतका भीषण होता की अडकलेली क्रूज गाडी जेसीबीच्या बाहेर काढावी लागली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून सोबत जखमींना स्थानिकांच्या मदतीने रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातम्या. बुलढाणा शहरात पुन्हा चोरटे सक्रिय झाले असून स्थानिक चांदे कॉलनी भागात काल रात्री सव्वा दोन लाखांची घरफोडी झाली आहे. अज्ञात चोरट्यांनी अविनाश सोनवणे यांच्या घरातून रोख रक्कमेसह दागिने लंपास केले आहे. रात्री सोनवणे कुटुंबीय घरात झोपलेले असताना अज्ञात चोरट्यांनी घराच्या मागच्या खोलीचा दरवाजा उघडून आत प्रवेश केला व घरातील कपाट फोडून त्यातील दोन लाखांची रोख रक्कम व वीस हजार रुपये दागिने असा एकूण दोन लाख वीस हजार रुपयाचा ऐवज लंपास केला आहे. ही घटना आज सकाळी उघडकीस आली असून यामुळे परिसरातील खळबळ उडाली असून घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. छत्रपती संभाजीनगर शहरातील जवाहर नगर परिसरात धारदार कोयता बाळगून परिसरामध्ये दहशत निर्माण करणाऱ्या गुन्हेगाराला जवाहरनगर पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. शिवाय त्याच्याकडून चौदा इंच लांबीचे लोखंडी धारदार कोयता जप्त करण्यात आला असून शेख आदिल शाहरुख शेख असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव असून त्यावर यापूर्वी लुटमारी, घरफोडी, चोरी असे गंभीर गुन्हे दाखल असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे.
देशात बेरोजगारी वाढल्याने तरुणांनी संसदेत घुसखोरी केली आहे, वक्तव्य ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केले. रामलल्लाचं दर्शन घेऊन बेरोजगारीचा प्रश्न सुटणार नाही असा घणाघात संजय राऊत यांनी सरकारवर केला आहे. राज्य सरकार भांडवलदार उद्योगपतींची दलाली करत आहे, भाजपवर संजय राऊतांनी सडकून टीका केली. मार्गशीर्ष महिन्यात पंढरीचा विठुराया एक महिना विष्णुपदावर बसतात. यामध्ये मंदिर समितीकडून भाविकांसाठी दर्शनाची सोय करण्यात आली आहे. हजारो भाविक दररोज या विष्णुपदावर विठुरायाच्या दर्शनासाठी येतात. या विष्णुपदावर बसण्याच्या दोन आख्यायिका सांगितल्या जातात. यामध्ये रखुमाई रुसून पंढरीला आल्यानंतर विठुराया ह्या रुक्मिणी मातेच्या ओळखण्यासाठी जे पहिलं पाऊल या पंढरी नगरीत ठेवलं ते म्हणजे विष्णुपद आणि त्यानंतर आळंदीला ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली. त्यावेळेस विठुरायाचा जो विरह सहन झाला नाही त्यासाठी विठुरायाने एकांतवासासाठी एक महिनाभर या विष्णुपदावर असल्याची आख्यायिका सांगितली जाते. त्यासाठी सर्व भाविक भक्त मोठ्या संख्येने या विष्णुपदावर बसलेल्या विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी एक महिनाभर दर्शनासाठी येत असतात. ठाणे शहरात मुली सुरक्षित नसतील तर काय म्हणता येईल? मुख्यमंत्री ठाण्यातून येतो, तो कितीही प्रभावशाली असला तरी तो संविधानाशी वर नाही याची जबाबदारी घेतो. I A S अधिकाऱ्यांचा मुलगा असो किंवा मंत्री असो, कायदा हातात घेण्याचा अधिकार कोणालाही नाही. प्रकरण गंभीर आहे. गृहमंत्र्यांनी या प्रकरणाची दखल घ्यावी. केवळ बेटी पढाओ बेटी बचाओच्या घोषणा देऊन कायदा होणार नाही, त्यांच्या न्यायासाठी लढा द्यावा लागेल, अशी प्रतिक्रिया आनंद दुबे यांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये ते थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.